या सर्कलमधील समजा भातकुली तालुक्यातील अ, म, उद्या दोन गावामध्ये सभा आयोजित केली आहे. माननीय बच्चू कडू आणि दिनेशजी बुब दिनेश बुबजी दिनेशजी बुब यांच्या प्रचारार्थ अ, बच्चूभाऊ कडू आणि अ, राजकुमारजी पटेल हे उपस्थित राहणार आहे. पहिली सभा साधारण सहा साडेसहा वाजता अ, वाठोडा शुक्लेश्वर येथे आहे. आजूबाजूच्या गावातील सर्व कार्यकर्त्यांना, जनतेला आव्हान आहे, त्यांनी या सभेला अ, न चुकता हजर राहावे. त्यानंतरची सभा आहे अ, शिराळा येथे, अमरावती तालुक्यातील शिराळा या गावी अ, सात वाजताची सभा आहे. त्या सभेतसुद्धा सर्व लोकांना आवाहन करतो, सर्व जनतेना आवा जनतेला आवाहन करतो की आपण त्या सभेलासुद्धा उपस्थित राहावे. दि- माननीय दिनेशजी बुब यांना यांच्या प्रचारार्थ जे सभा होत आहे त्या सभेत अतिशय जास्त प्रमाणात सर्वसामान्य लोक स्वतःहून येत आहे आणि स्वतःच्या खर्चाने, स्वतःच्या गाडीने, स्वतःच्या वाहनाने तिथे येत आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद अ, दिनेशजी बुब यांना मिळत आहे. आणि या सर्व अ, मतदारांना मला आवाहन करायचं आहे की खऱ्या माणसाला, खऱ्या सेवकाला, एक सच्चा कार्यकर्त्याला आपण या माध्यमातून, या सभेच्या माध्यमातून निवडावे आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, हीच विनंती मी करतो.